नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण ना वांग्यापासून एक मस्त आणि भन्नाट अशी भाजी बघतोय. मी तुम्हाला खात्रीनं सांगते, जेव्हा तुम्ही ह्या पद्धतीनं भाजी बनवून बघाल ना तेव्हा ती खूप आणि खूप मस्त आणि टेस्टी होते. तर त्यासाठी इथं बघा मी पाच ते सहा मीडियम साईजची वांगी घेतली होती. तुम्ही कोणत्याही आकाराची वांगी घेऊ शकता. वांगी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर आता आपण अगदी याच्या बारीक बारीक अशा फोडी करून घेणार आहोत. जेव्हा आपण ही वांगी चिरतो ना तर तुम्ही तेव्हा मोठ्या फोडी जरी ठेवलं तरी पण चालू शकतील किंवा अशा पद्धतीनं थोड्या बारीक जरी फोडी केल्या तरी पण चालतील. तर तुम्हाला इथं बघा मी अशा पद्धतीनं अगदी छानपैकी अशा वांग्याची कापं किंवा फोडी करून घेतलेली आहे. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये मीठ घातलं आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आता आपण ही चिरून घेतली जी काही वांगी होती तर ती घातली. मिठाच्या पाण्यामध्ये वांगी घातल्यामुळे काय होतं तर वांगी अजिबात काळी पडत नाहीत. त्याबरोबरच थोडासा वांग्यांना तुरटपणा देखील असतो आणि त्यामुळं मिठाच्या पाण्यामुळे थोडासा तुरटपणा पण कमी होतो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा वांगी चिरतो ना तेव्हा ती अशा पद्धतीने पाण्यामध्ये ठेवायची. तर आता आपण बाकी सगळी देखील वांगी अगदी मी अशाच पद्धतीने चिरून घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता सगळी जी वांगी आहेत ती छानपैकी मी चिरून घेतलेली आहेत आणि वांगी पण बघा अगदी अजिबात ही काळी वगैरे पडलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने आता ही जी वांगी आहेत ती मी चिरून घेतली. आता ही संपूर्ण जी वांगी ते पण एका साईडला ठेवून लगेच जी पुढची कृती आहे ती आपण करायला घेणार आहोत. तर त्यासाठी इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलं. सुरुवातीला एक वाटण बनवूयात. ह्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या घातल्या, त्यानंतर अर्धा इंच आल्याचे काप घातले, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. तुम्हाला तिखट कसं आवडते ह्यावरती मिरच्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर एक मूठ इतकी कोथिंबीर घेतली आणि आता हे सगळं आपण वाटून घेतोय. हे वाटण वाटण आपण ह्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केला नाही आहे. तर अशा पद्धतीनं एक मस्तपैकी असं हिरवं वाटण माझं तयार झालं आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ही रेसिपी आज आपण कुकरमध्ये करतोय. तुम्ही हवं तर एका पातेल्यामध्ये पण करू शकता, मात्र ही कुकरमध्ये ना रेसिपी अगदी पटकन बनते. त्यामध्ये दोन चमचे तेल घातलं, एक चमचा मी जिरे घातले. जिरे चांगले तडतडले गेले की आपण जे हिरवं वाटण तयार करून घेतले तर संपूर्ण वाटण आपण तेलावरती घालून एक दोन ते तीन मिनटं परतवून घेणार आहोत. कारण ह्या वाटणामध्ये ना आपण आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर वापरलं, हे सगळं कच्चं होतं. त्यामुळे याचा जो कच्चापणा आहे तो निघून जायला हवा. त्यामुळे आपण हे छानपैकी असं तेलावरती परतवून घेणार आहोत. आता दोन ते तीन मिनटं पण झालेत बघा आणि छानपैकी हे जे हिरवं वाटण आहे ते पण मी मस्त वाटून घेतले. आलं लसणाचा जो काही कच्चेपणा आहे तो निघून गेला. आता गॅस आहे तो बारीक करायचा आणि मसाले घालूयात. तर ह्यामध्ये आता आपण पाव चमचा इतकी हळदपूड घातली मी आणि अर्धा चमचा इथं म्हणजे मी धने पावडर घातलेली आहे. आता हळद आणि धने पावडर ही पण चांगली मिक्स करून घ्यायची. ह्यामध्ये आपण लाल तिखट वापरणार नाही आहोत, कारण आपण ह्यासाठी हिरवी मिरची वापरली होती आणि ही जी रेसिपी आहे ना ती हिरवे वाटणामध्येच केली जाते. आता हे हळद आणि धने पावडर पण आपण छानपैकी ह्या वाटणासोबत मिक्स करून घेतली. हे सगळं बघा चांगलं असं मिक्स झालं की जी वांगी आपण चिरून ठेवली होती तर ती पाण्यामधून काढून अशा पद्धतीने आपण ह्या फोडणीमध्ये घालतोय.
आता ही सगळी जी वांगी आहेत ना ही छान अशी ह्या मसाल्यासोबत मिक्स करून घ्यायचं. वेगळं कोणतंही वाटण नाही आहे ना कांदा टोमॅटो नाही आहे, तरीही मात्र ही रेसिपी खूप छान लागते. आता सगळ्या मसाल्यांसोबत बघा मी ही वांगी आहेत ना अगदी मस्तपैकी टॉस करून घेते. बऱ्याचदा असं होतं की आपण नेहमी भरलेली वांग्यांची भाजी वगैरे खातो, पण अशी वेगळी भाजी असेल ना तर त्या दिवशी आपल्याला एकच्या ऐवजी दोन भाकरी आपण नक्कीच खाऊ शकतो. आता बघा मी हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेतलं आहे. जे काही आपला हिरवा मसाला होता तो छान असा वांग्यांना बघा चिकटला गेलेला आहे. तर अशा पद्धतीनं सगळा मसाला चिकटला गेला की ह्यामध्ये ना आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. लक्षात ठेवा, मिठाचा वापर करताना वांग्यासाठी थोडा जपून करायचा, कारण जास्त मीठ पडलं तर रेसिपी तो थोडीशी बिघडू शकते. आता हे पण आपण सगळं चांगलं असं मिक्स करून घेऊयात. आणि त्यामध्ये आता मी पाव चमचा इतका गरम मसाला घातला आहे. गरम मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नको असेल तर नाही घातला तरी पण चालू शकेल. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आता बघा हा जो मसाला आहे तो छान असा मी मिक्स करून घेतलेला आहे. सगळा मसाला बघा आपल्या वांग्यांसोबत अगदी मस्तपैकी चिकटला गेलेला आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करतोय. साधारणपणे मी दीड कप इतकं गरम पाणी वापरते. लक्षात ठेवा, ह्या रेसिपीसाठी आपल्याला गरम पाणीच वापरायचं आहे. आपण ही रेसिपी कुकरमध्ये करतोय तरीही मी पाण्याचा वापर करताना गरम पाणी वापरले, कारण ह्या रेसिपीची जी चव आहे ना ती गरम पाण्यामुळे आहे ती टिकून राहते. जर आपण गार पाणी घातलं थोडीशी चव आपली पानचट होण्याची शक्यता असते. तुम्हाला थोडं जास्त हे पाणी वाटू शकतं, पण अगदी शिजल्यानंतर ना परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी ह्या वांग्यासाठी येते. आता हे सगळं चांगलं असं मिसळून घेतलं की गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसच्या आचेवरती आपण कुकरला झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्यामध्ये ना अगदी मस्तपैकी हे वांगं शिजतं. दोन शिट्ट्या झाल्यानंतर बघा मी कुकर बंद करून घेतला आणि त्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर आता आपण याचं झाकण काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा कोणतीही रेसिपी आपण कुकरला करतो तेव्हा थंड झाल्यानंतरच झाकण काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता हिरव्या वाटणामुळे ना वांग्याला मस्त असा रंगही आलेला आहे आणि वांगी पण बघा अगदी अप्रतिम शिजलेली आहेत. आता आपण चमच्यानं किंवा तुमच्याकडे जर रवी असेल तर त्या रवीनं ही जी वांगी आपण शिजवून घेतली ही चांगली अशी घोटून घेणार आहोत. घोटल्यामुळं काय होतं, अप्रतिम चव येते. तर आज आपण ना विदर्भ स्पेशल आपण घोटून केलेली वांग्याची भाजी बघतोय, अप्रतिम लागते. मी बऱ्याच वेळा जर काहीतरी चवीमध्ये बदल हवा असेल ना तर अशा पद्धतीने घोटून केलेल्या वांग्यांची भाजी करते. भाकरीसोबत तर अप्रतिम लागते. वांगं घोटल्यामुळं काय होतं, तो जर रस्सा आहे ना त्याला पण छान असं आळण भेटतं आणि अगदी आपण हिरवी मिरची आलं लसूण वापरल्यामुळे याला छान चवही येते. जास्त मसाले नसतात तरी मात्र ही भाजी खाताना खूप छान लागते. हे घोटून झालं की हा कुकर मी पुन्हा दोन मिनिटासाठी अशा पद्धतीने गॅसवरती ठेवलं आणि दोन मिनिटं आपण फक्त याला उकळी काढून घेणार आहोत. आता फार जास्त काही शिजवायची अजिबात गरज नाही आहे. घोटल्यामुळे ना तर रश्श्याला पण छान कन्सिस्टन्सी येते. तर विदर्भामध्ये ना बऱ्याच वेळी अशा पद्धतीनं घोटून केलेली वांग्याची भाजी करतात. ज्या पद्धतीने आपल्याकडे कोल्हापूरला भरली वांगी प्रसिद्ध आहेत ना त्याच पद्धतीनं विदर्भामध्ये ही घोटलेली वांग्याची भाजी प्रसिद्ध आहे. खूप वेळा मी खाल्ली होती आणि बऱ्याच वेळा माझ्या घरी बनवते. म्हटलं आज तुमच्यासाठी सगळ्यांसोबत ही रेसिपी शेअर करावी. छान अशी उकळी आल्यानंतर बघा पुन्हा त्याने छान असं मिसळून घ्यायचं.
आणि ही जी भाजी आहे ना, तर ही मी तुम्हाला खास सांगते, तुम्ही ही भाजी जर करणार असाल तर ती भाकरीसोबतच करून बघा, अप्रतिम लागते, चव तर अगदी झणझणीत लागते. आता छान तयार झालेली आहे भाजी. ह्याच्यावरती आपण भरपूर सारी बारीक चिरून घेतली कोथिंबीर घालूयात आणि मस्तपैकी गरमागरम ही घोटलेल्या वांग्याची भाजी आपली तयार आहे. ही गरमागरम भाजी आपण भाकरी, चपाती, भात अगदी कशासोबतही शेअर करू शकतो. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. चला तर मग भेटू असेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. बाय.